नेपाळमध्ये झालेल्या बस अपघातात जळगावमधील 25 जणांचा मृत्यू झाला असून एक तरुणी बेपत्ता आहे. मृतांमध्ये वरणगावचे 10, तळवेलचे 7, भुसावळचे 6 आणि सुसरी जळगाव इथल्या प्रत्येकी एका व्यक्तीचा समावेश आहे. एकाच कुटुंबातला अनेकांचा मृत्यू झाल्याने नातेवाईकांवर दुःखाचा डोंगर कोसळलाय. भुसावळमध्ये एकाच कुटुंबातील चौघांचा मृत्यू झालाय. आई, मुलगा, सून आणि 4 वर्षाच्या चिमुकल्या परीनं या अपघातात जीव गमावलाय. भुसावळ इथं राहणाऱ्या भारंबे कुटुंबातील चौघांचा बस अपघातात मृत्यू झाला. गणेश भारंबे हे रेल्वेत कंत्राटी कर्मचारी होते. त्यांच्यासह आई सुलभा भारंबे, पत्नी योगिनी आणि मुलगी परी हे नेपाळला गेले होते. पशुपतीनाथाच्या दर्शनाला जात असताना नदीत त्यांची बस कोसळून 27 जण मृत्युमुखी पडले. गणेश भारंबे यांच्यासह चौघांचा बस दुर्घटनेत मृत्यू झाला. त्यांनी गेल्याच वर्षी पायी नर्मदा परिक्रमा पूर्ण केली होती. गेल्या काही वर्षापासून ते पायी पंढरपूर वारीला जात होते. अपघाताच्या 2 दिवस आधीच गणेश भारंबे यांच्या पत्नीचा वाढदिवस साजरा करण्यात आला होता. तेव्हा योगिनी यांनी घरी भावाला फोन करून प्रवास चांगला सुरू असल्याचं सांगितलं, पण त्यानंतर शुक्रवारी थेट अपघाताची बातमी आली. दरम्यान आणि जर अजूनही तुम्ही आमच्या AM Marathi न्यूजला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा आणि अपडेट रहा.